त्याचा सगळ्यांनाच दुःख आहे त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या वेग प्रतिक्रिया आल्या त्याच्यात पुन्हा खोलात मी जाऊ इच्छित नाही परंतु एक गोष्ट निर्विवाद सत्य आहे की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे उभ्या महाराष्ट्राचं दैवत आहे आणि प्रत्येकाला महाराजांच्या इतिहासाच्या बद्दल किंवा महाराजांचं आजपर्यंत जे काही एकंदरीत संपूर्ण इतिहास समोर आलेलं आहे त्या सगळ्यांच्या बद्दल एक अभिमान आहे अनेक ठिकाणी महाराजांचे श्वारूढ पुतळे त्याच्यामध्ये ह्याच्यावर बसलेले पुतळे सिंहसेनावर त्याचबरोबर उभे असणारे पुतळे असे वेगवेगळे प्रकारचे पुतळे उभे केले जातात आणि सगळेजण आदाराने तिथं नतमस्तक होतात आणि त्याच्यातून नवीन पिढीला एक प्रेरणा मिळत असते सगळ्यांनाच त्याच्यामध्ये एक आनंदही समाधान पण मिळत असतं परंतु मध्ये जी काही घटना घडली त्याच्यानंतर बरेच वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटल्यात राज्य सरकारनी स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितले उपमुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं मी पण आपल्याला सांगतो आपल्यामार्फत राज्यातल्या तमाम जनतेला सांगतो की पुन्हा अतिशय महाराजांच्या नावाला साजश अशा प्रकारचं स्मारक इत उभं करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे हा हो निर्णय होत असताना काही शेजारी खाजगी जमीन आहे ती पण जमीन मागच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस उद्घाटनाला आलो होतो त्यावेळेस ती घ्यावी अशा प्रकारचा विचार झालेला होता मी काही आता अधिकाऱ्यांशी बोललो त्यांनी सांगितलं की ते खाजगी व्यक्ती द्यायला तयार आहे या सगळ्या इथल्या कामाच्या करता जो काही त्याचा मोबदला असेल त्याची जी किंमत असेल आपण व्हॅल्युएशन करतो तशा पद्धतीनं व्हॅल्युएशन करू आणि फार बारकाईनं लक्ष देऊन पुन्हा अतिशय उत्तम पद्धतीचा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार आहे स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल पण बैठक त्याच्याबद्दलची घेतली परवा दिवशी पण बैठक त्या ठिकाणी घेतलेली आहे फार अतिशय गांभीर्याने ह्या गोष्टीमध्ये लक्ष देण्यात आलेलं आहे आणि जेवढं लवकर करता येईल कारण शेवटी कसं आहे मागच्या वेळेस काही जण असं म्हणतात की बाबा घाई झाली किंवा काय झालं प्रत्येक जण परीनं आ, विचार मांडतो किंवा त्यांना जे काही कानावर येतं त्याच्यातना ते त्यांचं मत प्रदर्शित त्या ठिकाणी करत असतात तशा प्रकारे एकंदरीत पुन्हा हे सगळ्या गोष्टी करत असतात कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की समुद्राच्या काठी देखील अनेक ठिकाणी अनेक महापुरुषांचे पुतळे उभे आहेत आणि अतिशय दिमागदारपणे आहेत तिथं ज्यावेळेस पुतळे उभे केले जातात त्याच्यावेळेस वाऱ्याचा वेग किती आहे कशा पद्धतीचं फाउंडेशन असलं पाहिजे कशा प्रकारे त्याची उंची असली पाहिजे ह्या सगळ्याचा अभ्यास केला जातो जसं पाठीमागच्या काळात तुम्हाला आठवत असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये उभं करण्याच्या बद्दलचा चर्चा चाललेली होती त्याच्याबद्दल निर्णय अनेक राजकीय वेगवेगळ्या सरकारांनी घेतली परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुढे ती मॅटर काहीतरी कोर्टामध्ये गेल्यामुळं ते तिथं अडकून पडलेलं आहे तशा प्रकारे हे आत्ता का झालं कसं झालं मीडियामध्ये पण येत आहे की बाबा नटबोल्ट गंजले म्हणून त्या ठिकाणी झालं कारण मी पण पंतप्रधान ज्यावेळेस नेवी डे साजरा केला गेला त्यावेळेस मी पण त्या उद्घाटन अनावरणाला आलो होतो पुतळ्याचं अनावरण केलेलं होतं देवेंद्रजी होते एकनाथराव होते रवींद्र चव्हाण साहेब होते स्वतः प्राईम मिनिस्टर होते एसीएस पीडब्ल्यूडी होते असे सगळेच लोक त्या ठिकाणी होते आणि त्यावेळेस उद्घाटन अनावरण करून सगळे निघून गेले आणि त्यावेळेस तर सगळं व्यवस्थित दिसत होतं परंतु आता या खोलात जाऊन हे मागही आवाहन केलेलं आहे की के ह्याच्या पूर्णपणे डीप मध्ये जाऊन जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल अजूनही काही जण व्यक्ती सापडत नाही ज्यांनी पुतळ्याचं काम केलं परंतु ते पळून पळून कुठे जाणार आहे महाराष्ट्राच्या तर बाहेर जाऊ शकत नाही किंवा देशाच्या बाहेर जाऊ शकत नाही त्यांनाही त्या ठिकाणी शोधलं जाईल आणि त्यांच्याकडनं देखील काय त्यांचं म्हणणं आहे काय कशा पद्धतीने सगळं झालं याची शहानिशा केली जाईल हे मला आपल्याला अतिशय नम्रतापूर्वक सांगायचं आहे मुख्यमंत्री ते बोलणं झालेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये नंतर पाहणी वगैरे सगळं झाल्यानंतर त्याच्याबद्दलची स्पष्ट भूमिका कारण रामसुतारांनी अनेक पुतळे उभे केलेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत त्यांना त्याच्यातलं खूप मोठं ज्ञान आहे आणि आता करताना ते इतकं सगळ्या गोष्टी बारकाईनं बघून केल्या जाणार आहेत त्याच्यामुळं ते त्यांचाही जसं एखादा स्ट्रक्चरल ऑडिटर आल्यानंतर तो त्याचं ऑडिट करेल किंवा काय स्ट्रक्चरच्यात कुठल्या चुका होतात होता का चुका होत्या का राम सुतार आल्यानंतर तेही थी त्या ते ठिकाणी बघतील किंवा पुतळ्यामध्ये ज्या काही गोष्टी वापरायच्या असतात ब्रांसचा पुतळा असतो वेगवेगळ्या धातूंचे पुतळे तयार केले जातात तर त्याच्यामध्ये आता आपल्याला सगळ्यांना माहिती की पाठव काही वर्षापूर्वी सरदार वल्लभभाई पटेलांचा खूप मोठा पुतळा नर्मदा प्रकल्पाच्या ठिकाणी उभा केला जगातला सगळ्यात उंच पुतळा म्हणून जी ओळख आहे आणि त्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये म्हणजे तिथं तर वर गेल्यानंतर अशी गॅलरी आणि गॅलरीतन तुम्ही त्यांच्या इथून बघू शकता एवढा ते भव्य आणि दिव्य त्या ठिकाणी केलेला आहे त्याच्यामुळे तिथं पण काय अनुभव आहे तिथं काय जा काम झालंय असं सगळीकडचाच विचार त्या ठिकाणी केला जाईल आणि पुढची पावलं उचललीला हो सूचना प्रशासनाला नाही प्रशासनाकडनं मी समजून घेतलं मी काय सूचना दिल्या त्यांच्याकडनं समजून घेतलं काय झालं कसं झालं कशा पद्धतीनं होतं समजून घेतलं मला ज्या काही माझ्या मनामध्ये शंका कुशंका होत्या त्याच त्याच्याबद्दलचे प्रश्न मी त्यांना विचारले त्याची उत्तर ते देत होते आपल्या मनामध्ये शंका आहेत तशाच महाराष्ट्राच्या मनामध्ये देखील अनेक शंका आहेत की संबंधित कंपनीला जे टेंडर दिलं होते जे काम करायला दिलं होतं त्याचा सल्ला कोणी नेमका दिला की नौदलापर्यंत हे कॉन्ट्रॅक्टदार कोणी पोहोचवले अनेक प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या ज्याबद्दल संपूर्ण चौकशी त्या ठिकाणी केली जाणार आहे चौकशीला सुरुवात त्या ठिकाणी केली गेलेली आहे कुठलाही कुणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाही हे मी स्पष्टपणे आपल्याला मार्फत महाराष्ट्राला सांगू शकतो फुटी पुतळा उभार या संदर्भामध्ये राज्याच्या प्रमुखांच्या नेतृत्वाखाली चर्चा होईल आणि राज्याच्या प्रमुख या त्यांनी मुख्यमंत्री सगळ्यांचं म्हणणं जाणून घेऊन जे ठरवतील ते अंतिम दुसरा एक मुख्य आरोपी चेतन पाटील याला एक चर्चा आहे मी सांगितलं ना पोलीस डिपार्टमेंट त्यांचं काम करतं चौकशी करण्याचं आता चौकशीमध्ये ज्यांना ज्यांना त्यांनी बोलवलं पाहिजे जे कोणी असतील त्यांना बोलवतात जे कोणी पसार झालेले आहेत त्यांना शोधत आणि त्यांना त्या ठिकाणी ताब्यामध्ये ता घेऊन त्यांच्याकडनं चौकशी करतात चौकशी करणाऱ्या व्यक्ती जोपर्यंत आम्हाला रिपोर्ट देत नाही की असा असं आहे तोपर्यंत आम्ही काय सांगणार आहे चौकशी तर होऊन दिली पाहिजे ना चेतन त्या संदर्भामध्ये हे संपूर्ण पोलीस यंत्रणा आणि बाकीची लोक काम करतात यामध्ये मी काही आपल्याला सांगू इच्छित नाही की बाबा ह्याला ताब्यात घेतलं ताब्यात पोलिसांना ज्या ज्या लोकांना ताब्यात घ्यायचं असेल त्या पद्धतीनं पोलीस त्यांचं काम करतील तो त्यांचा अधिकार आहे ते चौकशी करतात काय आंदोलन आम्ही त्यांना सांगितलेलं हे घडताच काम मी तर महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेची माफी मागितली ह्याच्या संदर्भामध्ये मला हे नेवीने केलं हे पी डब्ल्यूने केलं हे असल्या वाद घालण्यात आता काही अर्थ नाही पहिल्यांदा संपूर्णपणे व्यवस्थितपणे चौकशी करून पुन्हा इथं महाराजांचा चांगल्या पद्धतीनं भव्य दिव्य अशा पद्धतीनं स्मारक झालं पाहिजे उभा राहिला पाहिजे त्या त्रें त्रें ले ले त्या प्रकारे प्रकारे हे सरकारने लक्ष घातलंय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल पण बैठक बोलवली परवा पण बैठक बोलवली त्यांनी पण काही सूचना दिलेल्या आहेत काल रात्री माझाही सीएम साहेबांशी बोलणं झालं त्यावेळेस देवेंद्रजी पण होते आम्ही सगळ्यांनी एकमेकांशी चर्चा केलेली ती काही चर्चा बाहेर म्हणजे जनभावना लक्षामध्ये घेऊन पुढचे सगळ्या गोष्टी करायचं ठरलं झाला दोन दिवसापूर्वी शिवाजी महाराजांचा कळालं पाहिजे हे मला ह्या गोष्टी मी तर नेहमी म्हणतो आपल्याही मार्फत ह्या महाराष्ट्राला पहिले संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर मुख्यमंत्री मिळाले ते यशवंतराव चव्हाण साहेब मिळाले सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे कशा पद्धतीनं तिथं राजकारण झालं पाहिजे सुसंस्कृतपणा कसा दाखवला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेल्या आहेत उभ्या महाराष्ट्राला त्यांच्याबद्दल अभिमान आहे नंतर पंतप्रधान पदापर्यंत गृहमंत्र्यापर्यंत अर्थमंत्र्यापर्यंत परराष्ट्र मंत्र्यापर्यंत ते त्या ठिकाणी तिथं विरोधी पक्षनेत्यापर्यंत त्यांनी अनेक पदं दिल्लीमध्ये भूषवली आणि आज देखील आपण चव्हाण साहेबांचा सा इतिहास वाचला त्यांच्याकडे त्यांच्यावर लिहिलेली पुस्तकं वाचल्यानंतर आपल्या सगळ्या गोष्टी लक्षात येते त्याच्यामुळे प्रत्येक राजकीय पक्षाने आमच्या सहित सगळ्या सा राजकीय पक्षांनी तारतम्य ठेवलं पाहिजे तिथल्या नेत्यांनी तारतम्य ठेवलं पाहिजे तिथल्या कार्यकर्त्यांनी उत्साहाच्या भरात काही पण करता कामा नये ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती नाही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जी आहे त्या प्रकारे सगळ्यांनी वागलं पाहिजे मला मी इतकं स्पष्ट सांगितलं तरी देखील तुम्ही पुन्हा मला तेच विचारता राज्य सरकारकडून ह्या पुतळ्याच्या बाबतीत या संपूर्ण आजूबाजूचा परिसर सुशोभीकरणाचं काम केलं गेलं पुतळ्याच जो कॉन्ट्रॅक्टर नेमला गेला जो याबाबतीत तसंच माहिती देणारा होता ही नेमणूक कोणी के के केली असा विरोधकांनी आरोप केला त्यामध्ये बांधकाम विभाग आपल्या हात झटकतोय का असा देखील चौकशी मी पहिल्यांदाच सांगितलं पत्रकार मित्रांनो मीडियावाल्यांनो कि ह्या बद्दलची संपूर्ण चौकशी बारकाईनं त्या ठिकाणी केली जातीय ती संपूर्ण चौकशी नंतर चित्र समोर आल्यानंतर ते सांगितलं जाईल ह्याच्यात लफाछपू करायचं काय कारण आहे हा महाराजांचा पुतळा आहे महाराजांचा इथं एक चांगलं स्मारक करण्याचं चा काम झालेलं होतं नाही एक मिनिट पाहणी करायची नाही का त्या संदर्भामध्ये उद्याच्याला तिथं आपण बसून चर्चा करत असताना नक्की काय वस्तुस्थिती इतरांनी पण पाहणी करणं वेग करू शकतात आम्ही पण पाहणी करू शकतो शेवटी ते आमचं काम आहे ते आमचं कर्तव्य कर्तव्याच्या भावनेत मी आलेलो आहे तुम्ही मगाशी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज आपलं दैवत आहे अरे झालं परत पहिल्यांदा <laughs> म्हणजे माग म्हणताय की घाई झाली आता लगेच किती महिन्यात ज्या ह्या सगळं उभं करण्याच्या करता ज्याला काम दिलं जाईल ते सगळ्यांचा त्यांचा पूर्वा अनुभव लक्षामध्ये घेऊन सगळ्या गोष्टी केल्या जातील त्या करत असताना वेळेमध्ये कुठलाही वेळेचा अपोय न करता गरजेपुरता जेवढा वेळ आहे मग त्याच्यामध्ये क्युरिंग करता असतो ते पुतळा तयार करण्याच्या करता असतो सगळ्या गोष्टीच्या करता असतो तो वेळ त्या ठिकाणी देऊन त्या वेळेमध्ये तो पूर्ण केला असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊ चे चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण